अनिकेत भाऊ.
ताना कुठे गेले?
ते बराच वेळ झाले.
आणि ते बघतो. हे आहे ना, ते रील वरती आहे ना, राहुल आणि त्यांचे वाईफ. जुने जुने.
मिलियन मध्ये फॉलो.
हा? लय खतरनाक आहे. मी रोज त्यांचे रोज आहे ना रील बघतो रोज आणि काहीतरी वेगळं सहज रील बनवले असते.
त्यांना सांगलीवर बोलू.
काय का? हा, थांबताय का? थांबा ना, मग कमी थांबा की.
त्या निमित्ताने आत्ताच्या पिढीला काय होतं माहिती का? आत्ताच्या प्रत्येकाच्या कामामध्ये गुंतलेले असतात. त्या निमित्ताने कुठेतरी पाहून सगळ्यांना हसायला भेटतं, आनंद भेटतोय काहीतरी वेगळा.
पुढचं दादा बोलतो.
दादा आणि दिदी, टिपू, अनिकेत भाऊपाशी आले आता.
कुठं आलाय तुम्ही?
भाऊपाशी, अनिकेत भाऊ आमचे जीव.
तर भावांनो, राजू भाऊ मला अनिकेत भाऊ जवळ घेऊन आले. तर अनिकेत भाऊला बघायची इच्छा असेल तर
काय म्हणताय, काय?
ताई, तर माझ्या ताईची ओळख करून देतो. हे ताई म्हणजे कसं आहे, टिकटॉकला इतकी फेमस होते, लिपसिंग, ॲक्टिंग, एक्सप्रेशन नादखुळा. आणि आता विषय आला आहे की म्हणजे राजू भाऊला मीच मागे लागलो होतो बरेच दिवस झालं, अनिकेत भाऊकडे जायचं आहे. तर आज माझी इच्छा पूर्ण झाली आहे. राजू भाऊ, धन्यवाद. टिप्रो सुने, आज तुला काही वेगळं आमंत्रण द्यावं लागतं आहे, एक इकडं. तर अनिकेत भाऊ, आम्हाला भेटल्याबद्दल मनापासून आभार, आमच्या टीमला, मला, सगळ्यांना.
तुम्ही सुद्धा माझ्या शब्दाला मान देऊन तुम्ही इथपर्यंत आलात. तुम्हाला भेटूनही चांगलं वाटलं. तुम्हाला नेहमीच भेटून मला आनंद होतो. तुमच्या सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
धन्यवाद.
हां, तासगावला असतो.
वैभव आहे का?
30 किलोमीटर जवळच असतो.
पहिले तुम्ही एकत्र करायचे का रील?
हो.
आता करत नाही का?
नाही, म्हणजे ड्युटी माझी थोडंसं नाईट होती, त्यामुळे वेळ मिळायचा. 30, 40, 50 किलोमीटर जायचं. आता थोडं डे पडलं मग आणि करतो 40. इंस्टाला फोटो तुम्ही त्यांना.
तुम्हाला ती माझा अर्धा वाया घालवली आहे.
तुमचा वेळ वाया घालवण्याकरता आम्हाला 12, 1, 2 पर्यंत जागत बसावं लागतं. असं आहे.
या ना, या इथे या. या इथे बसा.
नाही.
बसा ना, बसा.
नाही.
बसा. तिला का लावलं? तिला का लाईट लावलं? ही लाईट लागली.
तास लागू, पण आपण तो व्हिडिओ व्हायरल करायचा. आणि येणार लवकर थोड्या दिवसात.
त्याला काय व्हायरलच करणार नाही.
भाऊ.
हे चल चल.
दादा, बोला काय तर.
कुणाचा व्लॉग आहे सांगत दे.
राजूभाऊचा आहे. म्हणजे माझ्या व्लॉग मध्ये नाही, डिस्क डिस्क बंद कर.
व्लॉगमध्ये बोलताना मला सांगितले राजभवन, टिप्याच्या व्लॉगमध्ये असं साधं साधं बोला आणि माझ्या व्लॉगमध्ये कॉमेडी बोला.
हा,
त्याच्यामुळे मी तुझ्या व्लॉगमध्ये असं साधं साधं बोलणार, सिरियस बोलणार नाही आणि राजभाऊच्या व्हिडिओमध्ये कॉमेडी बोलणार. पण आज कॉमेडीचा विषय नाही भावांनो, कारण मी, राजभाऊ, सुनी आणि टिप्या सगळेजण आलो अनिकेत भाऊ यांच्या घरी आणि इथं तुम्हाला छत्रपती शिवरायांची प्रतिमा, मूर्ती एकदम सुंदर अशी बघायला मिळणार आहे. ते तर दाखवणारच आहे, बघत राहा व्हिडिओ.